नमस्कार. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आम्ही सुरू केलेल्या माझा मतदारसंघ माझी भूमिका या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज नेहमीच्या स्टुडिओतनं बाहेर येऊन थेट आम्ही ठरवलं की उमेदवारांच्या रोजच्या प्रचाराची धामधूम कशी असते हे पण बघूया आणि त्यासाठी आम्ही निवडलं कागल शहर. कागलमध्ये आज आम्ही नामदार हसन मुश्रीफ यांच्या निवासस्थानी आहे. सुरुवातीलाच मी सांगू इच्छितो की दोन हजार चोवीसची ही निवडणूक याला सर्वार्थानं सगळे रेफरन्सेस वेगळे आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यावेळची असलेली राजकीय परिस्थिती आणि या निवडणुकीतली राजकीय परिस्थिती याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी यांची आघाडी विरुद्ध भाजप शिवसेना युती यांच्यामध्ये सामना होता. त्यानंतर गेल्या पाच वर्षामध्ये पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे आणि आता या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती यांच्यामध्ये प्रामुख्यानं सामना आहे. राज्यातले जे लक्षवेधी मतदारसंघ आहेत त्यामध्ये कागल विधानसभा मतदारसंघाचा आवर्जून उल्लेख करावा लागतो. कागल, गडहिंग्लज, उत्तूर असा हा भौगोलिकदृष्ट्या तसा मोठा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये यावेळेला महायुतीकडून नामदार हसन मुश्रीफ तर महाविकास आघाडीकडून समरजित सिंह घाटगे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. निवडणुकीची प्रचाराची रणधुमाळी शिगेला पोचलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आज मी हसन मुश्रीफ साहेब यांच्याकडनं जाणून घेणार आहे त्यांची भूमिका, ही निवडणूक लढवत असताना कोणते मुद्दे घेऊन ते लोकांसमोर जात आहेत. मी स्वागत करतो हसन मुश्रीफ यांचं. साहेब, तुमच्याच घरात तुमचं स्वागत.
नमस्कार.
पण सगळ्यात पहिल्यांदा मला विचारायचं तुम्हाला की तुमची आता ही तशी म्हटलं तर सातवी निवडणूक आहे. आता डबल हॅट्रिक करायची या ईर्षेनं तुम्ही आणि तुमचे सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. आता सुरुवातीला म्हटलं तसं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचे किंवा आजवरच्या तुमच्या निवडणुकीचे रेफरन्सेस या निवडणुकीला लागू होत नाही आहेत, कारण यावेळेला आता अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही महायुतीमध्ये सहभागी झालेला आहात. कोणते मुद्दे घेऊन लोकांसमोर जाताय आणि कोणत्या मुद्द्यांबद्दल लोकांकडनं तुम्हाला प्रश्न विचारले जात आहेत?
नाही, मी आता माझा जो मुद्दा आहे तो गेल्या पाच वर्षात जी संधी मला जनतेने दिलेली आहे, मला ते पंचवीस वर्ष मी आता या विधानसभेचा प्रतिनिधी म्हणून काम करतो आहे.
हम्म.
तर गेल्या पाच वर्षामध्ये मला एक सुवर्ण संधी मिळाली की अनपेक्षितपणे सत्ता आमची आली राज्यामध्ये आणि ग्रामीण विकास खातं मला मिळालं.
हम्म. हम्म.
हे खातं अठ्ठावीस हजार कोटीचं बजेट असलेलं होतं आणि ही मला ग्रामीण भागाच्या विकासाची गुरुकिल्ली मिळाली.
हम्म.
त्यामुळं मी ठरवलं की एकशे चोवीस गावं आहेत आपल्या मतदारसंघामध्ये, एखाद्या गावामध्ये आपली सत्ता असेल किंवा नसेल, या एकशे चोवीस गावातील मतदारांनी माझ्यावर अनेक वर्षे प्रेम केलेलं आहे आणि त्यांनी तळ हाताच्या फोडाप्रमाणे मला जपलेलं आहे. म्हणून सर्वच गावामधील विकास कामं प्रचंड प्रमाणात करायची या कामाला मी लागलो. दुर्दैवानं दोन वर्षे corona चा काळ गेला, तरीसुद्धा मी क्षणभरही थांबलो नाही. आणि तुम्ही बघाल की गावाला जोडणारे रस्ते माझ्या मतदारसंघातले कसे आहेत, अंतर्गत रस्ते, साडेसातशे देवालयांचा जीर्णोद्धार, एकशे चोवीस गावामध्ये बहुतांशी गावामध्ये जलजीवन मिशन योजना, त्यानंतर सामाजिक सभागृह, वाचनालय, व्यायामशाळा, ग्रामपंचायत कार्यालय, अंगणवाडी इमारती, आरोग्याचे उपकेंद्र, प्राथमिक केंद्र, ह्या सगळ्यासाठी प्रचंड निधी खेचून आणला आणि मी पुस्तक प्रकाशित केलेलं आहे.
बर हो,
सात हजार कोटी रुपयाचा निधी गेल्या पाच वर्षात मी आणू शकलो. त्यानंतर माझा जी संधी मिळाली वैद्यकीय शिक्षण, यात तर फार मोठं प्रचंड काम करण्याची संधी मला मिळाली.
पण ज्यावेळी तुमच्याकडे हे खातं नव्हतं त्यावेळी सुद्धा तुम्ही अनेक गोरगरिबांवरती उपचार केले आहेत मुंबईला नेऊन, त्यामुळेच गोरगरिबांचे श्रावणबाळ अशी तुमची इमेज आहे. पण मग आता तुम्ही जे मंत्री झालात त्याच्यानंतर त्या वैद्यकीय उपचारांमध्ये काही अजून वेग वाढला का? आणि ॲट the same time या निवडणुकीमध्ये तुमच्याबद्दल असा एक आक्षेप घेतला जातोय की मग इतक्या वर्षामध्ये कागलमध्ये किमान पाचशे बेडचं हॉस्पिटल का उभारलं नाही?
नाही, ते फार चुकीचं आहे ते. असं प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी पाच पाचशे बेडचं असं बेड कुठलंही हॉस्पिटल उभं राहू शकत नाही.
हम्म.
कसं उभारणार? कुठं राज्यात झालं असं? हे मुंबई पुण्या शहरामध्ये असे पब्लिक ट्रस्ट ॲक्टखाली नोंदवलेले दवाखाने येऊ शकतात. हे असं जे वक्तव्य आहे ना, फार बालिशपणाचं आहे. असे हॉस्पिटल येत नसतात कधी. आता जे आहेत, आता सरकारी हॉस्पिटल, इथं तरी कुठे व्यवस्था एवढी? असं होत नाही. आपल्याला काय करावं लागेल की जे गरीब लोक आहेत त्यांना मी मुंबईला घेऊन जातो. आणि हेच आमच्या विरोधकांना खुपतं आहे की एवढ्या लोकांची सेवा केली, किती केली असतील, लाखात आकडा आहे लाखात, आणि त्यांचा प्रचंड आशीर्वाद मला आहे.
हम्म.
आणि त्या मला वाटतं आशीर्वादामुळंच हे विरोधक सातत्याने पराभूत आलेले आहेत. आणि तेच त्याला आहे. आता काय की वैद्यकीय शिक्षण हा भाग वेगळा आहे आणि मी करतोय ती सेवा वेगळी आहे.
हो. हम्म.
विधी न्याय खातं ज्यावेळी माझ्याकडे होतं, त्यामुळं पब्लिक ट्रस्ट ॲक्टखाली नोंदणी झालेले धर्मादाय दवाखाने जे मुंबईमध्ये आहेत, ज्यांना सरकारनं अनेक सवलती दिलेल्या आहेत, टॅक्सेस सगळे माफ केलेले आहेत, आणि कायदा काय आहे की दहा टक्के त्यांनी मोफत उपचार करावेत, त्याची अंमलबजावणी मी केली.
हो.
आणि आता तिथं राहण्याची व्यवस्था केली लोकांना, दहा बारा लोक मी ठेवले पगारावर.
बरं.
आणि एखाद्या हॉस्पिटल नाही ऐकलं की त्याला तुरुंगात कसं घालायचं मला माहिती असल्यामुळं कायद्यानं ते माझं निमूटपणे ऐकतात.
हम्म. अच्छा.
आणि प्रत्येक हॉस्पिटलला मला कोटा ठरलेला आहे, हार्टचा, कॅन्सरचा, लहान मुलांच्या ऑपरेशनचा.
अच्छा.
त्यामुळे अतिशय व्यवस्थित काम होते माझं. आणि दर आठवड्याला आपण नेहमी म्हणजे कधीच चुकलेलं नाही आपण.
अच्छा.
म्हणजे corona काळातसुद्धा हॉस्पिटल बंद झाले, पण त्यावेळेस तेवढं कधी आमचं काम थांबलं असेल. वैद्यकीय शिक्षण हे भाग वेगळा.
राज्य सरकार स्थापन होऊन म्हणजे शासन आपलं राज्य महाराष्ट्र राज्य त्र्याहत्तर वर्ष झाली, मला पंधराच महिने मिळाला. जेवढं त्र्याहत्तर वर्षात काम झालं तेवढं पंधरा महिन्यात मी काम केलं. वैद्यकीय शिक्षण, वैद्यकीय शिक्षण म्हणजे वैद्यकीय शिक्षण हा विभाग म्हणजे M B B S, B H M S, B M S, A N M, G N M हे सगळे जे वैद्यकीय शिक्षणाचा विभाग हा वेगळा भाग आहे. त्यामध्ये प्रचंड काम केलं मी.
पण मी जेव्हा तुम्ही मंत्रिपदाची शपथ घेतली होती त्यानंतर तुमची मुलाखत घेतली होती, ते तुम्हाला विचारलं होतं की तुमच्या दृष्टीनं तुमचं आवडतं खातं कुठलं, तर त्यावेळी तुम्ही वेगळं नाव सांगितलं होतं. पण आता तुम्ही काम केल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये इंटरेस्ट वाटू लागलाय.
तर काय झालं की आपण वैद्यकीय शिक्षण हा विभाग माझ्याकडे आल्यानंतर माझ्या लक्षातमध्ये आलं, जे हॉस्पिटल आमचे आहेत मोठे, त्यांनी वास्तव ते सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल असूनसुद्धा तिथं हे ऑपरेशन्स होत नव्हते. म्हणजे वास्तविक इतके मोठे हॉस्पिटल्स आहेत, जे जे हॉस्पिटल असेल, ससून असेल किंवा घाटी हॉस्पिटल संभाजीनगरचं असेल, सगळ्या आता cpr असेल, फार दुरावस्था होती त्याची. त्यांना व्यवस्थितपणानं सगळ्या सुविधा देणं, सुपर स्पेशालिटी अनेक ठिकाणी प्लॅस्टिक कागदसुद्धा काढले नव्हते. म्हणजे ते संपूर्णपणानं फार. आता Kolhapur चं तुम्ही उदाहरण बघाल तर मी देशातलं पहिलं योगो योगाचं आणि निसर्गोपचार शासकीय महाविद्यालय उत्तूरला आणलं.
निसर्गोपचारचं. हो.
वैद्यकीय ट्रेनिंग देणारं इन्स्टिट्यूट मी उत्तरला आणलं माझ्या मतदारसंघामध्ये. बी एच एम एस आणि बी एम एस दोन शासकीय महाविद्यालय ही आपण कागल सांगाव माळावर आणली. त्यातील एक मला गडहिंग्लजला आणायचं होतं, परंतु पंचवीस एकर नाम एन एम सीचा जो नॉर्म्स आहे त्यामध्ये शासकीय जागा तिथं उपलब्ध झाली नाही.
बर. अच्छा.
शंभर कॉटचं अद्ययावत जे आता विरोधक म्हणतायत ते हॉस्पिटल आता तिथं काढतोय आपण, सांगावच्या कागल सांगाव माळावर फार अद्ययावत आहे.
बर. बर.
त्याचं भूमिपूजन परवा झालं, त्या कानिटकर मॅडम आल्या होत्या आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या नाशिकच्या.
हो.
आणि cpr जुनी इमारत आहे, अठराशे पंच्याऐंशीची हेरिटेज इमारत आहे, फार दुरावस्था झालेली आहे. तिथं झाले काय की नातेवाईकांना राहायला जागा नाही, ते पायऱ्यावर झोपत आहेत जिन्याच्या. त्यानंतर तिथं रुग्णांची व्यवस्था होत नाही. एम बी बी एसची दीडशे विद्यार्थ्यांची बॅच आहे तिथं. चार वर्षानं तो ग्रॅज्युएट होणार, दोन वर्ष इन इंटर्नशिप, एक वर्ष ज्युनियर, एक वर्ष सिनियर, म्हणजे दीड दीडशे दीड दीडशे वर्षाला बॅच वाढणार.
हो.
त्याशिवाय पोस्ट ग्रॅज्युएटच्या सीट्स आहेत तिथं. आणि इतकी त्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची फार गैरसोय झाली होती आणि तिथं त्याला मर्यादा होत्या फार सी पी आरला, म्हणून ती सेक्टर जागा आधीच घेतलेली होती.
हो हो.
एखादा मंत्री एका वर्षात किती काम करू शकतो झपाटला की, ते उत्तम उदाहरण म्हणजे शेंडा पार्कचं आहे.
शेंडा पार्क, अकराशे बेडचं हॉस्पिटल,
नाही, त्याच्या आधी आपण तिथे लेडीज हॉस्टेल पूर्ण केलं, जेंट्सचं हॉस्टेल पूर्ण केलं, ऑडिटोरियम पूर्ण केलं, स्टडी रूम पूर्ण केली, लायब्ररी पूर्ण केली आणि मोर्चरी, मोर्चरी म्हणजे शवागार हे पूर्ण केलं.
शवागार.
म्हणजे त्यांच्या शिक्षणासाठी आवश्यक असलेल्या सगळ्या सुविधा पूर्ण करून परवा लोकार्पण केलं अजितदादा पवारांच्या हस्ते आपण.
हो.
त्याशिवाय अकराशे बेडचं म्हणजे पहिलं मोठं आपण म्हणजे सगळ्यात हॉस्पिटल मोठं काढतोय, त्यामुळं सी पी आरचा बोजा फार कमी होईल. म्हणजे आणि हे सहाशे जनरल बेड, अडीचशे कॅन्सर आणि अडीचशे सुपर स्पेशालिटी. आता कॅन्सरसाठी किडनी ट्रान्सप्लांट, लिव्हर ट्रान्सप्लांट आणि हार्ट ट्रान्सप्लांटसाठी तर मुंबईला जायची आवश्यकता नाही. इतकं प्रचंड काम केलं.
वैद्यकीय शिक्षण मंत्री म्हणून तुम्ही काय काय केलं हे सांगितलं, पण मगाशी बोलताना तुम्ही म्हटलात की अनपेक्षितरित्या आम्ही सत्तेमध्ये आलो. अनपेक्षितरित्या आलात की सत्तेमध्ये जायचं हे ठरवून आणि त्यावेळच्या तत्कालीन राजकीय परिस्थितीमध्ये जे सोयीस्कर असेल ते म्हणून निर्णय घेतला?
नाही नाही पहिल्या नाही नाही आम्ही नाही घेतला. पहिल्यांदा ज्यावेळी आमचं बहुमतच नव्हतं, बहुमत होतं बी जे पीचं आणि शिवसेनेचं.
हो. हम्म.
उद्धव ठाकरेंना अडीच वर्षाचा मुख्यमंत्र्याचा शब्द जो भारतीय जनता पक्षाने दिला नाही तो पाळला नाही म्हणून ते नाराज झाले होते. आणि नाही आता ते सांगतातच ना.
ही तुमची ऐकीव माहिती आहे की तुम्ही?
आणि मग सत्ता स्थापन झाली, मग आम्ही ग्रामविकास खातं मिळालं, लॉटरीच लागली ना मला विकास कामांची.
हो. नाही, पण त्यानंतर अडीच वर्षानंतर आपण जेव्हा अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा शरदचंद्र पवार गटाला सोडून आपण जेव्हा महायुतीमध्ये आलात.
नाही, एक वर्ष आम्ही काही केलं नाही. वर्षभरामध्ये आम्ही सगळेच मंडळी, तुम्हाला आश्चर्य वाटेल, एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळेस चाळीस आमदार घेऊन गुवाहाटीला गेले त्यावेळेस त्रेपन्नच्या त्रेपन्न राष्ट्रवादीच्या आमदारांनी, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाडासह, आज जे नऊ दहा तिकडे आहेत अकरा, त्यांच्यासह आम्ही साहेबांना पत्र लिहून कळवलं होतं की आम्ही सुद्धा ह्या जॉईन व्हायला तयार आहोत.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आज ते शाहू फुले आंबेडकरचा पुरोगामी विचार सांगतायत ना, त्यांच्यासुद्धा सह्या आहेत त्या.
बर. हम्म.
आणि मी ड्राफ्ट तयार केला होता आणि आम्ही पवार साहेबांना भेटायला गेलो होतो. नंतर आम्ही नऊ दहा जण म्हणजे ज्यावेळा हे जायचा आपला निर्णय झाला तेव्हा अजित पवारच्या नेतृत्वाखाली अनेक वेळा पवारसाहेबांना भेटलो.
हम्म.
पवारसाहेब कन्व्हिन्स झाले.
बर.
मला सांगा, कन्व्हिन्स झाले नसते तर शपथविधीनंतर आम्हाला का वेळ दिली असती त्यांनी? हाकलून काढला असता ना त्यांनी.
हम्म.
वेळ दिली, आमच्यावर गप्पा मारल्या, आम्हाला शुभेच्छा दिल्या त्यांनी.
पण तीच पवार साहेबांची राजकीय प्रगल्भता आहे.
आता आता ते का बदलले मला माहिती नाही. कुछ तो दाल में काला आहे, मला माहिती नाही आज काय आहे ते, मी मला काय माहिती नसल्यामुळं. परंतु त्यांनी आम्हाला वेळ दिला, सगळ्या आमदारांना वेळ दिला, ते भेटले आम्हाला.
एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्यात सरकार आल्यानंतरची तुम्ही परिस्थिती सांगताय, पण जो पहाटेचा शपथविधी झाला होता त्याची पण ह्याची कल्पना सगळ्या तुम्हा लोकांना होती का?
नाही, पार्टी शपथविधीची कल्पना आम्हाला काही नव्हती, परंतु जी बैठक दिल्लीमध्ये झाली होती पहिल्यांदा, त्यावेळेला अजित पवार यांची स्पष्ट भूमिका होती की आपण भाजपबरोबर जावं.
हम्म, हम्म. बर.
आणि हे अदानी जे उद्योगपती आहेत त्यांचंही खरं आहे की त्यांच्याही घरी यांच्या बैठका त्यावेळी झालेल्या होत्या, कारण मी होतो दिल्लीमध्ये त्यावेळा. परंतु पहाटेचा पहाटेचा शपथविधी याची कल्पना मला काही नव्हती.
मग पहिली अडीच वर्ष हां पण मग पहिली अडीच वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना तुमची काही गळचेपी होत होती का? काही कोंडमारा होत होता का?
ते कोणमार नाही, काय होतं की ते काय स्वतः जा जास्त वेळ येत कधी येतच नव्हते.
हम्म.
corona मुळे त्यांनी कधी मंत्रालयात येत नव्हते, त्यामुळं ते काय फारसे काही म्हणजे तसा काय प्रॉब्लेम तसा नव्हता त्यांच्याशी, तर भेटच भेटच होत नव्हती.
चला पुन्हा एकदा या निव या निवडणुकीकडे येऊया. या निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं तुम्ही आता महायुतीचे उमेदवार म्हणून सगळीकडे लोकांना भेटताय, पण कागलचं आजपर्यंत जर आपण राजकारण बघितलं तर इथं पक्षीय राजकारणाच्या पेक्षा गटातटाचं राजकारण अधिक प्राबल्यपूर्ण आहे. याचं कारण असं की कधी काही इथं घाडगे विरुद्ध मंडलिक असा सामना असायचा, नंतर काही काळ मुश्रीफ विरुद्ध मंडलिक असा पण सामना झाला आणि आता या निवडणुकीमध्ये मुश्रीफ गट विरुद्ध घाडगे गट अशी लढाई आहे. तर या सगळ्यामध्ये पक्षीय पाठबळ आता तुमच्याबरोबर तुम्ही एकूण तीन पक्षात, अजित पवार गटाची राष्ट्रवादी, त्याचबरोबर शिंदे गटाची शिवसेना आणि भाजप, या तिघांमध्ये खरोखर मनोमिलन झालेलं आहे का? कारण तुमच्या विरुद्ध असलेले उमेदवार हे अगदी काही महिन्यांपर्यंत भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष होते. अशा वेळेला अचानक तुम्ही, म्हणजे तुमचा संपूर्ण गट आज भाजपबरोबर काम करतोय, हे कार्यकर्त्यांना, तुमच्या गटातल्या कार्यकर्त्यांना आणि भाजपच्या कार्यकर्त्यांना, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना मनापासून त्यांनी ॲक्सेप्ट केले का?
तर त्यांना करावं लागेल. कारण काय आहे की एकंदरीत विचारसरणी जर बघितली तर भारतीय जनता पक्षाची आणि पवार साहेबांचा पुरोगामी विचार जो आहे त्याचा, त्याच्यामध्ये भारतीय
भारतीय जनता पक्षाचा पुरोगामी विचार, शरद पवार साहेबांचा,
शरद पवार साहेबांचा, आता त्यामध्ये एखाद्या वेळा यांनी बंड केलं असतं आणि अपक्ष राहिले असते तर कदाचित हा बोलण्याला वाव होता.
हम्म.
आता या बोलायला वाव नाही, कारण त्यांनी पवार साहेबांची बाजू धरलेली आहे आणि भारतीय जनता पक्षाला वाटते की देवेंद्र फडणवीस जास्त सीट्स असल्यामुळे मुख्यमंत्री होतील आणि हसन मुश्रीफना आपण निवडून दिलं पाहिजे, ही भावना त्यांच्या मनामध्ये आहे
म्हणजे एकसंधपणे आता हे तीनही पक्षाचे कार्यकर्ते तुमच्या प्रचारामध्ये आहेत.
शंभर टक्के.
या निवडणुकीमध्ये विरोधकांकडून सातत्यानं असा आरोप होतोय की तुम्ही तुमच्या मतदारसंघातील त्या ठराविक चार कॉन्ट्रॅक्टरनाच सगळी कामं दिली. तुम्ही जे पुस्तक लिहिलं आहे त्या पुस्तकामध्ये प्रत्येक काम कुणी केलं हे जर तुम्ही लिहिलं असतं कॉन्ट्रॅक्टरची नावं तर ते हे उघड झालं असतं असा त्यांचा दावा आहे.
मला सांगा, एकूण नऊशे कॉन्ट्रॅक्टर आहेत,
बर
असं एक तीन चार लोक करू शकतात, त्यांनी दाखवून द्यावं पुरावा. मी उमेदवारी मदत करतो, नऊशे कॉन्ट्रॅक्टरची यादी मी देतो.
बर
शेवटी आहे बघा, हे काम काय शेवटी मंत्री करणार नाही किंवा सरकारी अधिकारी करणार नाही, ते कंत्राटदार म्हणजे निविदा काढावी लागेल, निविदा काढून मग कंत्राटदार करावं लागेल.
हो,
नऊशे कॉन्ट्रॅक्टर आहेत, एक एक गावात चौदा पंधरा पंधरा आहेत, त्यांना पूर्ण माहिती आहे. पण ते एक निगेटिव्ह फेक हे करायचं त्यांचं चालू आहे.
याही निवडणुकीमध्ये फेक नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न होतोय.
हा असं ते करायला पाहिजे. आता यांनी काय केलं उलटे, यांनी भाजपची यांना पैसे मिळाले, निधी आमचे विरोधी उमेदवार त्यांना चांगला निधी मिळाला.
हम्म हम्म
देवेंद्र फडणवीसचे फार लाडके होते, त्यांना वाटलं की हा गोरा गोमटा राजाचा पोरगा आहे, फार आपले पक्ष वाढवेल.
हम्म
त्यांचा भ्रमनिरास झाला भाग वेगळा, कारण त्यांनी काय त्या भावना माझ्याकडे व्यक्त केल्या फार वाईट वाईट आहेत. यांनी फार फायदा घेतला त्यांचा, सत्तेचा इतका दुरुपयोग केला. आणि ही जी कामं आणली त्यांनी कुणाला द्यावीत? आपल्या मेहुण्याच्या सख्या भावाला मयूर भोसले म्हणून कॉन्ट्रॅक्टर त्याला दिले, लाडका भाऊजी आणला त्यांनी.
तुम्ही या निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं तुम्ही केलेल्या विकास कामांचे मुद्दे मांडताय की तुमच्यावरती जे काही हल्ले होत आहेत ते प्रतिहल्ले करून पुन्हा
ते माझ्यावर काही हल्ले होत नाहीत. मी जे काम आहे मला सांगण्यासाठीच काही नाही, तुम्ही कधी माझं भाषण ऐका, मी लावून देतो. मला पन्नास मिनटं त्यावर बोलावं लागतं आणि पाच मिनटं विरोधक जे टीका केली त्यावर उत्तर देतो मी.
नाही, तुमच्या विरोधकांनी पण हे कबूल केलेलं आहे की तुम्ही सर्वाधिक निधी आणला आणि आम्ही पण हे का नेहमीच सांगतो की कागल विधानसभा मतदारसंघामध्ये नामदार हसन मुश्रीफ यांनी केलेलं काम वादातीत आहे, यात काही शंकाच नाही. म्हणजे तुम्ही कागलचा चेहरामोहरा बदलण्यासाठी प्रयत्न केलात, पण ॲट the same time एक पिढी कार्यकर्त्यांची बर्बाद केली, नवीन कुठलेही मोठे उद्योगधंदे या मतदारसंघामध्ये येऊ शकले नाहीत, असे जे आरोप होत आहेत त्याला उत्तर काय देणार
कुठल्या मतदारसंघात five star M I D C सांगा मला,
कागलमध्ये?
कुणी आणली? एकोणीसशे नव्याण्णवसाठी मी आणली ती. मोठे प्रकल्प जे आलेले ते माझ्यामुळे आलेले आहेत. इतकं मोठं काम हे पंचवीस वर्षामध्ये मी जे केलेलं आहे, सगळ्या धरणांचं कृष्णा लवा तंट्यावर आलेलं पाणी पूर्णपणे माझ्या कारकिर्दीत मी अडवलं. अकरा टीएमसी पाणी अडवायचं होतं, पूर्णपणे मी अडवलं.
हम्म.
Five star M I D C आली. आता गडहिंग्लजची सुद्धा एम I D C ही ग्रॅमॅक्स कंपनीनं ती भडकावलेली होती, ती कोर्टातून सोडून घेतली आणि पुन्हा आता नवीन तिथं मोठे उद्योग आणतोय आपण.
अच्छा.
प्रचंड काम केलेलं आहे आपण.
या निवडणुकीमध्ये गडहिंग्लज आणि उत्तूर विधानसभा मतदारसंघातील जो काही तुमचा भाग आहे त्याच्यामध्ये आता स्वाती कोरी यांनी त्यांना तुमच्या विरोधकांना पाठिंबा जाहीर केला आहे, त्याचा काही परिणाम होईल?
ठीक आहे की नाही, ते परंपरागत आमचे शत्रू आहेत. जनता जरा परंपरागत आमच्या तिथं विरोध राहिलेला आहे, त्याचा काही फरक पडणार नाही.
तुम्ही आता या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार आहात, पण ॲट the same time राज्याच्या राजकारणातले एक प्रमुख नेते आहात, अनुभवी नेते आहात. एकीकडं तुम्ही मंत्रिपदाचा कार्यभार सांभाळतात, त्याच वेळेला तुम्हाला Kolhapur जिल्ह्याचं पालकमंत्रीपद पण तुमच्याकडे आहे आणि आता तुम्ही उमेदवार आहात. उमेदवारीचा भाग बाजूला ठेवूया, पण आज जेव्हा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घेता त्यावेळी तुम्हाला सर्वांना समान न्याय द्यावा लागतो. आज इचलकरंजीचा सुळकूडचा पाणी प्रश्न हा इचलकरंजीपुरता मर्यादित न राहता तो कागल मतदारसंघातल्या अनेक गावांशी पण निगडीत झालेला आहे. कागलमधून विशेषतः दूधगंगा नदीच्या काठावरच्या लोकांकडून, गावांकडून या सुळकूड योजनेला विरोध होतोय. इचलकरंजीकरांचं म्हणणं आहे की आम्हाला आम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी मिळणं हा आमचा हक्क आहे. ह्याच्यातनं सुवर्णमध्य काढणार आहात का तुम्ही?
सुवर्णमध्ये मी काढलेला आहे. मी पालकमंत्री होतो त्यावेळेला त्यांना सांगितलं होतं की इचलकरंजीकरांना शुद्ध आणि भरपूर पाणी देणं ही माझी जबाबदारी आहे आणि मी ती पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. यासाठी अधिकाऱ्यांची एक समिती नेमली होती. तज्ज्ञ अधिकाऱ्यांनी समितीचा अहवाल दिलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी उपाय सुचवलेले आहेत. ते निश्चितपणे अंमलात जर आणले तर इचलकरंजीला चांगला वादातीत प्रकल्प मिळू शकेल.
दूधगंगा नदीतून पाणी द्यायला इथले लोक तयार होतील का?
नाही, तो विषय भाग वेगळा आहे की दुधगंगेमधून पाणी दिल्यानंतर ते पाणी शिल्लक राहणार आहे की नाही याबद्दल रिपोर्ट मागवला होता.
अच्छा.
तो आता त्यांनी दिलेला आहे, तो शासनाकडे गेलेला आहे.
या विधानसभा निवडणुकीच्या सुरुवातीला जेव्हा तुमची उमेदवारी जाहीर झाली त्यानंतर मंडलिक गटाकडनं सुरुवातीच्या काळामध्ये तुम्हाला थोडासा विरोध दर्शवण्यात आला होता. असा कोणता मंत्र फेकलात की त्याच्यामुळे तो सगळा विरोध मावळला आणि आता तुमच्याबरोबर ते काम करत आहेत?
नाही, मंत्र नाही, ते युतीचे घटकच आहेत.
ते एकनाथ शिंदे गटाचे असल्यामुळं आणि शिंदेसाहेब मुख्यमंत्री असल्यामुळं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवत असल्यामुळं ते आता थोडे बघा राजकारणामध्ये थोडंसं आपल्या विचाराची देवाणघेवाण ही होतच असते. कुठल्या प्रचारात कमी जास्त प्रचार हा होत असतो. त्यांचे काही ऑब्जेक्शन्स होते, त्याचं निराकरण करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि त्यांच्या मनातील सगळ्या शंका आता दूर झालेल्या आहेत आणि फार मोठ्या ताकदीनं मंडलिक गट हा प्रचारामध्ये माझ्या समर्थनासाठी उतरलेला आहे.
या निवडणुकीच्या प्रचारामध्ये अजित पवार तुमचे तुमच्या पक्षाचे नेते आहेत, पण त्याच्याचबरोबरीनं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपकडनं देवेंद्र फडणवीस यांचा प्रतिसाद कसा आहे, कशा पद्धतीनं तुमचा त्यांच्याशी डायलॉग चालू आहे?
नाही आता
निवडणुकीच्या दृष्टीनं काही त्यांच्याकडे इनपुट्स घेताय का तुम्ही?
नाही आता काय ज्या आम्ही अडचण येतो तेव्हा आम्ही सगळं देवेंद्र फडणवीस साहेबांना फोन करतो.
बर, अजूनही?
आज आज त्याला काय झालं, ते तर नेतेच आहेत ना आमचे, आज उपमुख्यमंत्री आहेत आपले.
बर. हम्म.
नंतर मी अजितदादांना फोन करतो, एकनाथ शिंदे साहेबांना करतो, ते सगळी चौकशी करतात.
हम्म. पण इतकी वर्ष साहेब तुम्ही शरद पवारांचे पट्टशिष्य, लाडके शिष्य, त्यांचा चेला अशी तुमची इमेज होती. या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच तुम्हाला शरद पवार साहेबांचा गायडन्स, मार्गदर्शन मिळत नाही आहे. किंबहुना तुमच्या या सगळ्या बदलत्या राजकारणामध्ये शरद पवार यांनी कागलमध्ये येऊन जी सभा घेतली होती त्यानंतर तुम्ही सुद्धा खूप इमोशनल झाला होतात. आता या सगळ्या राजकीय युद्धामध्ये शरद पवारांना आपल्याला राजकीय दृष्ट्या शह द्यायचा आहे, याचा त्रास होतोय की आता हे अपरिहार्यता म्हणून स्वीकार स्वीकारलेलं आहे?
नाही आता आपले बघा, आता काय वस्तुस्थिती जी आहे ती आपण स्वीकारली पाहिजे. आपण कुठल्या परिस्थितीत या पक्षाला म्हणजे पवार साहेबांना सोडलं याची सगळ्या समाजाला कल्पना आहे, ती लोकांची चीड आहे, फार मोठ्या प्रमाणात चीड आहे. ही परिस्थिती कुणी आणली आणि त्याला ते मांडीवर घेऊन बसतायत, त्याबद्दल लोकांच्यामध्ये फार संताप आहे. पवार साहेबांना निवडणुकीच्या निकालानंतर समजेल.
पण मग पवार साहेबांच्या अचानक तुम्ही त्यांची साथ सोडलीत, ही तुमच्याबद्दलचा जो आक्षेप आहे तो आक्षेप किंवा तो फॅक्टर या निवडणुकीत महत्त्वाचा ठरणार नाही?
नाही ठरणार. सगळे समाजाला सगळ्या माहिती आहे काय परिस्थिती आहे. एकही माणूस इकडे तिकडे झाला नाही माझा.
आजपर्यंतच्या तुमच्या राजकीय जीवनामध्ये अनेक गुरु तुम्हाला मिळाले, अगदी सदाशिवराव मंडलिक साहेबांपासून ते शरद पवार साहेबांपर्यंत, विक्रमसिंह घाटगे पण काही काय तुमचे राजकीय गुरु होते. आता तुम्ही गुरुस्थानी येऊन तुम्ही तुमचे उत्तरदायित्व पुढच्या पिढीला किंवा पुढच्या कार्यकर्त्यांना असे तुमचे चेले, तुमचे शिष्य कोणी तयार केलेत का?
नाही, चेले अनेक कार्यकर्ते तयार होतात. आज काय अमुकच आहे असं नाही की अनेक जो समर्पित भावनेनं काम करेल समाजाचं आणि विकास काम करेल आणि लोकांच्यासाठी जो झटेल, संघर्ष करेल, तो माझा उत्तराधिकारी होईल.
मी आता तुमच्या घरी आलो, त्यानंतर घराच्या दारात सकाळी सात वाजता असलेली गर्दी बघितल्यानंतर गेल्या आठवड्यामध्ये कागलचा उरूस संपलाय की नाही असा मला एकदा प्रश्न पडला. ही एवढी सगळी कार्यकर्त्यांची गर्दी असती, हे मला आता लक्षात आलं की राजकीय नेत्यांचं खरं टॉनिक काय असतं तर ही असे कार्यकर्ते जनता असते.
जनता
पण अशी कुठे वेळ येत नाही का की या सगळ्या राजकारणातनं प्रचंड दमछाक होती, आपल्यावरती होत असणारे आरोप आक्षेप बघून उद्वेग वाटतो आणि आता बास करावं राजकारण आणि यातनं आपण निवृत्त व्हावं असं कधी वाटत नाही का?
नाही वाटत, कारण जे आरोप आहेत ते खोटे आहेत ते माहिती आहे. माझ्यावर एकही आरोप खरा होणार नाही, कारण मी माझं कामच असं पारदर्शी आहे. एकही डाग माझा कधी लागणार नाही आयुष्यामध्ये, त्यामुळे मला त्याचं काही वाटत नाही. आणि लोकांना पूर्णपणे विश्वास आहे. मला सांगा, माझ्यासारखा एक सामान्य अल्पसंख्याक समाजाचा कार्यकर्ता पंचवीस पंचवीस वर्ष निवडून येतो, मंत्रिमंडळात एकोणीस एकोणीस वर्ष राहतो. शेवटी काहीतरी लोकांचं प्रेम विश्वास असेलच ना. माझ्याकडे नियत, दानत आणि लोकांचा आशीर्वाद ही त्रिसूत्री आहे माझ्या विजयाची.
या निवडणुकीमध्ये मतदारांसमोर जात असताना तुम्हाला प्रतिसाद कसा मिळतो आणि पुढच्या पाच वर्षाचं तुमचं नेमकं व्हिजन काय आहे? तुम्ही इतकी सगळी कामं केलेली आहेत हे कोणी नाकारणार नाही, पण मग आता अजूनही तुम्हाला असं वाटतंय का ही ही कामं करणं आवश्यक आहे, त्याचा मी हा प्राधान्यक्रम ठरवला आहे आणि म्हणून मला लोकांनी निवडून द्यावं, काय सांगाल?
नाही, प्रचंड प्रमाणामध्ये आपण विकास केलेलाच आहे. ही विकासाची प्रक्रिया ही निरंतर असते. समजा रस्ता केला की दहा वर्षांनी खड्डे पडणार, रस्ता नवीन करावा लागेल. पाण्याची योजना केली, गावाचा विस्तार वाढला की पुन्हा तिथं विस्तार वाढ करावी लागेल. ही निरंतर प्रक्रिया ही होत राहील. आता माझ्यापुढे जो व्हिजन आहे की उत्तूर आणि गडहिंग्लज विभागामध्ये औद्योगिक प्रकल्पाने बेरोजगारांना काम देणं हे पहिलं प्राधान्य राहील. ज्या माझ्या मतदारसंघातील गावांना जे पाणी पोचलेलं नाही शेतीचं, त्याला सरकारी खर्चानं त्याचा पोचवावं लागेल, कारण तिथं पाणी पोचण्यासाठी आता त्यांच्या सहकारी संस्था काही उपयोगाला येणार नाहीत. हे दोन तर अजेंडे माझे आहेतच. त्याशिवाय विकास आणि गोरगरीब समाजाची सेवा यावर निश्चितपणे माझा भर असेल.
साहेब, आपल्या Kolhapur जिल्ह्यामध्ये प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन हा एक मोठा प्रश्न आहे. त्याच्याबद्दल सिरियसली लक्ष घालून तो वर्षानुवर्ष प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण जे काही मुद्दे बोलतो, पंचगंगा प्रदूषण आहे किंवा Kolhapur शहरासाठी थेट पाईपलाईनचा विषय होता, महानगरपालिकेमध्ये Kolhapur महानगरपालिकेमध्ये तुमची सत्ता असूनही गेल्या कित्येक वर्षामध्ये हद्दवाढ होत नाही आहे. या सगळ्या प्रश्नांचा तुमच्यासारख्या अनुभवी नेत्यानं एकदा साकल्यानं विचार करून त्याच्यावरती ठाम डिसिजन घेऊन काही ना काही ती पुढे जायची गरज आली आहे. हे असं एक Kolhapur जिल्ह्याचं राजकीय गॉडफादर म्हणून पद तुम्ही काय घेत नाही?
नाही, आता ते माझ्याकडे सिनियॉरिटीनं आलेलंच आहे, ते लोकांनी द्यायची गरज नाही.
हो, पण त्याच्यासाठी तसे निर्णय घ्यावे लागतील की कदाचित त्यामध्ये काही लोकांचा वाईटपणा घ्यावा लागेल.
ठीक ठीक आहे. थेट पाईपलाईन योजना ही आपल्या पुढाकारानं झाली.
हो,
अजित पवार त्यावेळा उपमुख्यमंत्री होते, त्यांनी Kolhapur ला येऊन घोषणा केली होती, जर मी थेट पाईपलाईन जर योजना करू शकलो नाही तर पवाराची अवलाद सांगणार नाही. त्यांनी पाचशे कोटीचा निधी दिला, आज ते अंमलात आणले. ठीक आहे, त्यात काही त्रुटी असतील.
पण त्याचं श्रेय काँग्रेस घेते.
नाही, काँग्रेससाठी आम्ही एकत्र होतो.
मुख्यमंत्री त्यांचे होते ते घेतील, अर्थमंत्री आमचे होते, त्यामुळे ते दोघं घेतील, त्याचा काही सवाल नाही. दुसरा जो विषय आहे ना की हद्दवाढ, या हद्दवाढीमध्ये विशिष्ट एक काय झालेलं आहे की Kolhapur शहराचे दोन भाग झालेले आहेत आणि तिथले लोकप्रतिनिधी फार मोठा विरोध करतायत आणि जनता त्यामुळे लगेच ताबडतोब मी हद्दवाढ करणार म्हटल्यानंतर लगेच एकत्र येतात.
हो,
याला शेवटी शासनाने कठोरपणानं निदान जे फायदे महानगरपालिकेचे घेतात ह्या गावांना हद्दवाढ केलीच पाहिजे, या मताचा मी आजही आहे आणि उद्याही असणार आहे. तिसरा जो विषय आहे तो पंचगंगा आणि प्रकल्पग्रस्त.
प्रकल्पग्रस्तांचा पंचगंगा आणि प्रकल्पग्रस्त.
प्रकल्पग्रस्तांच्याबद्दल मी जो माझ्याकडे नऊ महिने जलसंपदा खातं आलं, तटकरे साहेबांनी राजीनामा दिल्यावर पहिल्यांदा मी निर्णय घेतला की लाभ क्षेत्रामध्ये चार एकरचा स्लॅब हा लोक अजिबात मान्य करायला तयार नाहीत.
हम्म.
ते म्हणतात की आमचं जीव कुटुंब कसं चालणार चार एकरवर, त्यामुळे जमिनी मिळत नाहीत.
हम्म.
आणि ह्यासाठी मी पहिल्यांदा या राज्यामध्ये पॅकेजचं आणलं. पूर्वी पॅकेज नव्हतं.
अच्छा.
आणि आमचे जे प्रकल्प झाले, नागनवाडी प्रकल्प नव्यानुसारी सुरू झाला होता, तो अडकला होता, आंबेहोळ प्रकल्प, सर्पनाला, ओचगी आणि धामणी, आता हे फक्त मी त्यावेळा केलेल्या पॅकेजमुळं हे सगळे प्रकल्प पूर्ण झाले.
आंबेहोळ. हो. अच्छा.
आता राहिलेलं जे पुनर्वसन आहे त्याबद्दल बैठक घेऊन शासनाने ते शेवटच्या माणसाचं प्रकल्प कसं पूर्ण कसं होईल ते बघितलं पाहिजे.
मला वाटतं एकूणच या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आजवरच्या राजकीय कारकिर्दीतला अनुभव, त्याचबरोबर राजकारणातील बदलता प्रवाह लक्षात घेऊन घेतलेली भूमिका आणि स्वतःच्या कार्यकर्त्यांचं प्रचंड मोठं नेटवर्क याच्या बळावरती हसन मुश्रीफ मतदारांना सामोरे जात आहेत. घोडा मैदान लांब नाही आहे. वीस तारखेला मतदान होईल, तेवीस तारखेला मतमोजणी होऊन निकाल लागेल. पण आज संपूर्ण राज्याचं लक्ष ज्या कागल विधानसभा मतदारसंघावरती आहे तिथे हसन मुश्रीफ यांनी निवडणुकीला सामोरं जाताना पूर्णपणे तयारी केली आहे. मला तर असं नेहमीच वाटतं की हसन मुश्रीफ हे असं नेतृत्व आहे की निवडणुका कधीही लागू देत त्यांची तयारी असतेच. <laughs> केवळ निवडणूक जाहीर झाल्यानंतर तो जो काही एक वीस दिवसाचा पंचवीस दिवसांचा प्रचार असतो ती एक औपचारिकता उरलेली असते. पण एरवी पाचही वर्ष अखंडपणे कधीही निवडणूक लागली तरी त्याला सामोरं जाण्याची तयारी असलेलं नेतृत्व म्हणजे हसन मुश्रीफ. आज आमच्याशी मनमोकळेपणानं मुश्रीफ साहेब बोलले, याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि निवडणुकीसाठी त्यांना शुभेच्छा देतो.
Thank you.
धन्यवाद.